काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्य परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे लिखित श्रीमहाराजांनी बाबांना असे घडविले या आठवणी स्वरूपातील पुस्तकाचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकत आहोत. परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे सांगतात, 2 दिवसानंतर नानाचार्यांना महाराजांनी बोलावलं आणि सांगितलं, नानाचार्य, सगळे लोक आपल्याला आजारी आहात असे म्हणतात, तर आता असं करायचं की आता कऱ्हाडला जायचं, तिथे राहायचं, रोज प्रीतिसंगमावर स्नान करायचं आणि माधुकरी मागायची आणि भगवत नाम जोराने घ्यायचं. नानाचार्यांना आपल्याला हा रोग झालेला आहे हे माहीत नव्हतं, पण हे प्रिस्क्रिप्शन ऐकलं आणि चालायला लागले. असं नाही म्हणाले की मला बारीक ताप येतोय, मला ते कसं झेपेल, एकही शब्द नाही. मलासुद्धा वाटलं की ते कुरकुरतील की माझ्याबरोबर कुणी देता का, काही नाही. तयारच असतात असे लोक, तेव्हाच संतांना असा चमत्कार घडवून आणता येतो. स्वारी उठली अन चक्क कऱ्हाडला गेली. आणि महाराज काय म्हणाले, दर 15 दिवसांनी मला तुमचं पत्र आलंच पाहिजे, कशी प्रकृती आहे याच्याबद्दल न चुकता 15 दिवसांनी पत्र लिहित चला. ही स्वारी कऱ्हाडला गेली आणि प्रीतिसंगमावर स्नान आणि माधुकरी सुरू झाली. माधुकरी आणायची, ती पुन्हा कृष्णेत बुडवायची असं शास्त्र असतं, असं एकदम खायचं नाही. त्यातले सगळे रस जाण्याकरता पाण्यात बुडवायची, मग त्याचे 3 भाग करायचे, एक गाईला घालायचा, एक पक्ष्यांना घालायचा आणि बाकीचं आपण खायचं. असा तो नैवेद्य दाखवून ते जेवण जेवायचं असतं. अशा तऱ्हेने त्यांचं जीवन सुरू झालं व सोबत नामस्मरणही सुरू झालं आणि 15 दिवसांनी त्यांचं पत्र आलं. मला आता चांगलंच बरं वाटतंय, माझा ताप थांबलाय आणि दर 15 दिवसांनी त्यांचं पत्र यावं तर माझी प्रकृती सुधारते, मी आनंदात आहे, अशी सारखी पत्र यायला लागली. 6 महिने झाल्यावर महाराजांनी कळवलं की आता परत यावं. 6 महिन्यांनी ही स्वारी परत आली. छान गालबील वर घेऊन, गालावर लाली घेऊनच उपासनेचं तेज दिलं महाराजांनी. दुसरं काय?
मग नंतर महाराजांनी असा थोडासा चमत्कार दाखवला. बाबासाहेब बोंद्रेंना महाराजांनी बोलावलं आणि बाबासाहेब, आता असं करायचं की नानाचार्य इथे आलेत, आता आप्पाशास्त्रींना माझा निरोप सांगा की मी त्यांना प्रसादाला बोलवलंय म्हणून. आप्पाशास्त्री महाराजांना मानत होते. प्रसादाला बोलवल्यावर आप्पाशास्त्री आले. त्यांचं पहिलं पान घेतलं गेलं, दुसरं पान या नानाचार्यांचं ठेवायला लावलं, तिसरं पान बोंद्रेंचं, चौथं पान आमचे तात्यासाहेब केतकर आणि त्याच्या खाली आम्ही सगळे लोक, अशी ती पंगत झाली. सर्व जेवणं झाली आणि बोंद्र्यांना सांगायला सांगितलं होतं की मी जो तुमच्याकडे रुग्ण आणला होता 6 महिन्यांपूर्वी तो हाच आहे. तर जेवणं झाल्यावर बाबासाहेबांनी आप्पाशास्त्र्यांना सांगितलं की मी जो रुग्ण आपल्याकडे आणला होता तो हा आहे. आणि ते सगळं पाहिल्यावर आप्पासाहेब म्हणतात, का हो, कोणतं औषध लागू पडलं? तर जेव्हा हे जहाल औषध सांगितले तेव्हा आप्पाशास्त्र्यांनी बोंद्र्यांना नमस्कार केला. धन्य आहे तुमच्या महाराजांची, आमच्या कोष्टकात हे बसत नाही, छे छे, हे अशक्यच आहे, हे कसलं काय घेऊन बसलात, हे काय आम्ही बरे करावेत काय? एकदा भगवंतांनी ठरवलं याच्यावर कृपा करायची की कृपा होतेच. आमचं शास्त्र बद्ध आहेत, त्यांना लागू आहे. वरच्या लोकांना आम्ही काय औषध द्यावं हे बिंबवण्याकरता हा सगळा प्रपंच महाराजांनी केला. अशी ती अधिकारी व्यक्ती होती. माझी नानाचार्यांसोबत सलगी होती म्हणून मी त्यांना विचारलं, नानाचार्य मला एक सांगा, असं काय झालं हो, कसं ते बरं वाटत होतं आणि क्षयाची भावना होते कशी? नानाचार्य म्हणाले, बापूसाहेब मी तुम्हाला सांगू का, ते मी अन्न भिजवून जेव्हा ग्रहण करीत असे ना तेव्हा टाळ्यातून अमृतस्राव सुरू व्हायचा. हा आता अमृतस्राव झाल्यावर काय क्षयाला जागा आहे का? अहो अन्न असं काही गोड लागायचं की ज्याचं नाव ते, कधी मी माधुकरी मागतो आणि कधी मी जेवायला बसतो असं व्हायचं आणि असं मला बरं वाटायला लागलं. त्यामुळे काय झालं की 6 महिन्यांनी जेव्हा मला पत्र आलं इकडे यावं म्हणून, तेव्हा मला वाईटच वाटलं की अरे आता हे बंद होणार, कृपा होती म्हणून ते चालू होतं, आता बंद होणार, असं ते असल्यामुळे मला अत्यंत वाईट वाटलं. आता मी इथे आहे पण ते सगळं बंद झालंय. तो जो स्राव होता तो बंद झाला. घरचं जेवायला लागतं ना, माधुकरीचं नाही, त्यामुळे मला वाईट वाटतं. अशा तऱ्हेने मी धष्टपुष्ट झालो. हा सगळा चमत्कार घडवून आणला अशी अधिकारी व्यक्ती होती ती. पुढे ते जालना येथे गेले आणि राममंदिर चालवायला लागले.
असो. साधक हो, दोष तर दाखवायचा पण मन दुखवायचं नाही असे वैशिष्ट्य असणाऱ्या महाराजांनी परमपूज्य श्री बाबा बेलसरे यांना त्यांचा दोष तर दाखवला पण मन दुखवलं नाही. ते कसं हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.